बाया खूप बोलतात. जशा नदीपात्रात मासोळ्या सळसळतात अगदी तशाच बाया खूप बोलतात. बाया बोलतात ट्रेनमध्ये, बसमध्ये, प्रवासात, ऑफिसमध्ये, पाहुण्यांमध्ये, दागिन्यांविषयी, दागिन्यांच्या नक्षीविषयी, कपड्यांविषयी, कपड्यांच्या नक्षीविषयी, कपड्यांच्या रंगाविषयी, बाजारातल्या महागाईविषयी बाया खूप बोलतात. जशा नदीपात्रात मासोळ्या सळसळतात. बाया बोलतात टीव्हीवरल्या सिरियलवर, सिरियलमधल्या पात्रावर, पात्राच्या विवाहबाह्य संबंधांवर, नातेवाईकांवर, नातेवाईकांच्या स्वभावावर. बाया खूप बोलतात. जशा नदीपात्रात मासोळ्या सळसळतात. बाया बोलतात मैत्रिणीविषयी. बाया बोलतात मैत्रिणीविषयी, मैत्रिणीच्या स्वभावाविषयी, स्वतःविषयी, स्वभावाविषयी, स्वतःच्या आजारपणाविषयी, आवडीनिवडीविषयी, आनंदाच्या प्रसंगाविषयी, कोलमडून पडण्याविषयी. बाया खूप बोलतात. जशा नदीपात्रात मासोळ्या सळसळतात. बाया बोलतात घराबाहेर आणि घरी. बाया बोलतात घराबाहेर आणि घरी पीठ, मीठ, वाण सामान, light bill, paper bill, DMart, पाणी, गॅस विषयी बोलत काम करत राहतात. जशा मासोळ्या खडकाच्या आडोशाला उभ्या राहतात अगदी तशाच. माझ्या सर्व सखींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ही कविता खऱ्या अर्थानं विचार करायला लावणारी आहे आणि स्त्री पुरुष दोघांना सुद्धा पटणारी आणि समजणारी अशी ही कविता आहे. अर्थातच किरण येले यांची ही कविता आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.